Kala Darpan News.
कवी सरकार इंगळी आयोजित कोल्हापूर येथे चौथे राज्यस्तरीय मिरग नक्षत्र कवी संमेलन. कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित कोल्हापूर येथे करवीर वाचन मंदिर येथे रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता कैलासवासी प्राध्यापक डॉक्टर सुरेश विष्णू कुराडे, शिप्पूर तर्फ आजरा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राज्यस्तरीय मिरग नक्षत्र कवी संमेलन आणि पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आले आहे. सदर कवी संमेलन अध्यक्षा म्हणून कवयित्री पूजा संतोषराव माळी, बारामती यांची निवड करण्यात आली आहे. तर उद्घाटक म्हणून प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे, अध्यक्ष, शिवराज कॉलेज गडहिंग्लज हे असणार आहेत. या कार्यक्रमास लक्षवेधी प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर श्रीकांत श्रीपती पाटील घुणकी, प्रसिद्ध कादंबरीकार, लेखक हे असणार आहेत. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे प्राध्यापक अमरनाथ दत्तू कांबळे अतिग्रे, साहित्यिक, विचारवंत व व्याख्याते असून त्यांचा मनोरंजन स्टेज शो म्हणून नात्यांचे भाव गुंफताना हा कार्यक्रम असणार आहे. यावेळी प्रमुख उपस्थिती माननीय तानाजी आजबे सर, वाळवे खुर्द, कथाकथकार, लेखक हे असणार आहेत. तर स्वागताध्यक्ष सौ पूजा नानासो शेलार, आवळी खुर्द असून आभार प्रदर्शन कुमारी कल्याणी भारत भोसले, कोरोची ह्या करणार आहेत. या संमेलनास धाराशिव, पुणे, कोल्हापूर, लातूर, बेळगाव, परभणी जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभाग नोंदवला आहे, असे प्रसिद्धी पत्रक कवी सरकार इंगळी यांनी दिले आहे.
भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक 9764140777. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर. मोबाईल क्रमांक 9673506555 किंवा 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सॲप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.